खूप गोड आहे पाणी. नमस्कार मित्रांनो, आज खूप ऊन पडेल आहे कडक. आज आम्ही पिणार आहे नारळ पाणी. खूप ऊन पडेल आहे आज, तर आज आम्ही नारळ पाणी पिणार आहे. खूप जण आहे नारळ पाणी प्यायला. हे पा, इथं आमची आजी,
माझे फोटो दाखव.
हे पा इकडून परी आहे, डुगू आहे, परीचे पप्पा, तिथं परीची काकी तिथं बसलेली. कुठे आहे ती परीची काकी तिथं? आणि मी एक आहे त्याच्यामध्ये नारळ पाणी पिणार आहे. तुम्हाला दाखवते नारळामध्ये किती पाणी निघते तर मी दाखवते मागच्या कॅमेऱ्यानं. मित्रांनो, हे पहा दोन नारळ आणलेला आहे. खूप ऊन पडलेलं आहे. शेतातून शेतामधून नारळ आणलेले आहे, तर पिणार आहे आम्ही.
मध्ये नारळ बनलेलं.
पाणी दाखवते किती निघते नारळातले.
पप्पा
गौरी. तर हे बघा, नारळ पाणी पिण्यासाठी वहिनी, आजी, लक्ष्मी आणि हे बघा, ह्यो आता सगळ्यात मोठा माणूस हे बघा, डुगू, ए डुगू, बाय, टाटा टाटा टाटा.
हे पहा नारळामधून किती पाणी निघते पहा. हे पहा
होल मोठं करणार आहे
दाखवते.
नारळ बनला असं ना याच्यात नाही का? का नाही?
हम्म
पडून ते. हा करतात.
हे पाय पाणी कसं निघतंय. हे पहा नारळामध्ये पाणी निघत आहे. पाय
छान पाणी निर्मळ आहे, पुन्हा घाण नाही त्याच्यामध्ये.
थांबा रे पोराओ, तुम्हालाच प्यायचंय, थांबा रे. हा
मम्मा मला एवढं पैसे
धर.
हे बघा, आता परी आणि डुगूला पाहिजे,
देते ते ते बी देते बाई, आधी पे या.
परीला आणि डुगूला पाहिजे चालू आहे बघा.
पांजे
खूप गोड आहे पाणी. धरा तुम्हाला. ओ आजी धरा पाणी.
त्याला पाजलं का?
हा पाडलं, अजून एक दे, फोडते दुसरं दुसरं फोड.
आणि याला या पोरीला
हा प्या तुम्ही, आई तिघ जण पितो आता आम्ही. हे पाहिजे दुसरं नारळ फोडते मी आता.
हे पोराला पाजलं का?
हा
मला पैसे दे मम्मा, तू पेनाले तू पेनाले.
खूप नारळामध्ये पाणी निघत आहे आमच्या वावरामध्ये. तुम्हाला नारळ जर घ्यायचे असले या वावरामध्ये प्यायचे असले तर नक्की भेट द्या आता पुन्हा एकदा.
नक्की पाहिजे अंड्याचे आंबे पाणीपुरी.
पाणीपुरी शिरला का?
त्याला
हे पहा, थांबले.
कोरडं रेत खाल्ल्यावर रगत येतं का?
आता या नारळामध्ये मलाई झालेली आहे पा.
कोरडा बुक्का खाल्ला
दिसते का मलाई तुम्हाला याच्यामध्ये बाई? ही ही नारळामध्ये मलाई झाली आता ही.
आणि त्यानं दुःख येतं का? तुला नाही आणि त्या पोराला नाही. जीवन कसं जगावं?
आता उन्हामध्ये आता नारळ पाणी पेले
दोन
कापायचे. आता नारळ पाणी पेले की आता कांदे कापायचे आता आम्हाला. ते बघ कांदे किती मोठे कापायचे पडले आम्हाला. आजी मी आम्ही तिघी जणी कांदे कापतो.
आम्हाला लागायचं.
या लोकांना लय लय नारळ खातलं, लय पाणी केले हे.
ते पाय नारळ पिले आता आता कामाला लागायचंय.
या आंधळाना नाही ये ना त्या पोरी नारळ नाही का मध्ये?
चाललं.
दुसरी हा.
आजच्या व्हिडिओ इथे शेवट करू. भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये. बाय.